मला असं वाटतं ह्या तुमच्या कपोलकल्पित बातम्या आहे. जसं आता आपण म्हणतो जे ना जे जे न देखे कवी ते ते देखे रवी, आता तसं तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत. त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय आहे याला कोणताही अर्थ नाही. मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे. अशा सीट मिळतील नाही तर न मिळतील, निवडून येणं किंवा न येणं या विषयाला प्राधान्य न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं, त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे. हा एवढं ठीक आहे की संघटनेच्या प्रमुखाकडं हट्ट करण्याचा मला अधिकार आहे, मला आग्रह धरण्याचा अधिकार आहे. शेवटी ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत. पक्षप्रमुख हे तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो. त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडं तिकडे येत आहेत, मला वाटतं खरं तर या बदनामी करणाऱ्या बातम्या. मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे. शिवसेनेमुळं मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काही जबाबदारी त्यातला मी एकमेव आहे. आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा मी इकडं तिकडं जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा कपोलकल्पित कथा स्टोऱ्या आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मत आहे. नाही, मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक आहे. हे तर मी काही माझी इच्छा लपवून नाही ठेवलेली, ही पक्षप्रमुखांना सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केलेली आहे, त्यामुळं साहेबांनी जुना चेहरा किंवा नवा चेहरा असा कोणताच निर्णय घेतलेला नाही. <laughs> मला वाटतं माझ्यात आणि त्यांच्यात फरक असेल. माझं काही मी सर्वसामान्य माणूस आहे, तुम्ही बघा हे माझ्या घरात आहे, इथं एक साध्या घरात मी राहतो. माझ्या काही खूप प्रॉपर्टी नाही, जेव्हा माझ्या ह्या इन्क्वायऱ्या त्या इन्क्वायऱ्या व्हायच्या, तर मला काही अशाची भीती नाही. मी रोज बिनधास्त झोपतो, बिनधास्त म्हणणं मांडतो. या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणतीही भीती न बाळगता मी करत आलो आहे. हे बघा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्षनेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना.
एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी, पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मला वाटतं त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो. आज मुंबईला आत्ताच आलो, कोणतीही बैठक आज नाही.
संजय सिंग
आज साहेबांचं मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही. साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो, साहेब आमच्या संपर्कात असतात, आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो. आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांनाच विचारा, भूकंप काय अंबादास दानवे काय भूकंप आहे का नाही? अंबादास दानवे सामान्य शिवसैनिक, त्यामुळे त्याच्यामुळे काय भूकंप? मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. पण मी सांगितलं, मी पक्षाचा बांधील सैनिक आहे. मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो, मला तिकीट नाही भेटलं तरी, हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही.
असलं तर
खैरेंचं नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच. मला असं वाटतं पक्ष नेतृत्व सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो. जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो. मी आता इथं खाली उभा आहे तर मी एवढाच विचार करेल, वरती वरचा माणूस वरचा विचार करेल.
नाही जिल्ह्यात
हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेतृत्वाने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल. त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी.
म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागलं की चंद्रकांत खैरे उमेदवारी दिली तर नुकसान होऊ शकतं.
असं कुठं म्हटलं मी? काय म्हटलं, सगळ्या सगळ्यांनी कोणीही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी. उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतं, खैरे साहेब दिलं तरी होत असतं, परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं. असं थोडी लगे मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही. तेही चांगले आहेत,
त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत सतत.
इनफॅक्ट
माझा नाही, मी ते नेते आहेत आमचे असंच म्हणेल.
गेली निवडणूक पण तुम्हीच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे.
आता म्हणून दाखवा मला.
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा?
हां नाही, ते असे आरोप करत असतात, त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं. त्यांचा एक स्वभाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता, तो त्यांचा एक स्वभाव.
पण तुमच्या दोघांमध्ये हा वाद सतत राहतोच आहे.
वाद थोडी आहे, पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हण वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं. पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हण वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा नाही, वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला का
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही.
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म कमुक धर्म कोणता
किती महिने नाही, किती
हा,
धर्म?
वर्ष नाही असं विचारेल का?
कोणता धर्म?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची, दोन पाच महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
शंभर टक्के.
तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपटताय, पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केलेली आहे.
हो हो हो,
अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता जुगलबंदी दिसते आहे.
असं नाही आहे. उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात. काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून. आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांचे एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून, तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत.
अंबादास या नावाची वारंवार चर्चा का हो? ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली सुरू आहे म्हणून. याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाली.
कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल, बोलत असेल, त्यामुळे म्हणून काय चर्चेत चाल जायचं असेल तर पहिल्याच दिवशी गेलं असतं. आता काय
त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून
ते त्यांना विचारा, मला कशाला विचारता?
पण तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदेचे?
असं ऐकलंय आम्ही.
नाही नाही, कामाला मी लावतो ना फोन, त्याला काय, मी विरोधी पक्ष नाही त्या राज्याचा. जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावावा लागेल आणि त्यांना ते काम करा.
सहज सहज बोलायला, कामाव्यतिरिक्त पण तुमचे फोन होत राहतात.
नाही नाही, हे अशी कामं येतो मी कोणाला फोन नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन.
सहज बोलायला, घरातल्या कुटुंबातल्या काही प्रसंगाला त्यांचे येतात तुम्हाला.
हा फोन नाही नाही, मला नाही काय.
ते इलेक्टोरल बोर्ड बॉन्डवर जे काही
आपणच मला
हो
मिळाले पक्षांना त्याच्यात शिवसेना पण आहे. ते ते लोकांना बरेच असं वाटतं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरचे, कारण दोन हजार अठरा पासून तीच ही सगळी रक्कम आहे, हा राष्ट्रीय पक्ष म्हणून.
कोणाला मिळाले राष्ट्रीय पक्ष.
तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना कोणाला म्हणजे कुणाच्या पदरात पडले ते इलेक्ट्रो बॉन्डचे एवढे?
नाही नाही, हे पहा, इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्या खात्यात आले असतील, ती रक्कम बघितली तर भाजप बीजेपीपेक्षा पॉईंट वन पर्सेंटच्या पण खाली आहेत.
आणि ती ओपन आहे. भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची ईडी, इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपनीने दिलेली आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे एकीकडं तुम्ही त्यांना बंदूक लावायची, नंतर त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे. हे नवीन खंडणी प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा. सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्याकडे इलेक्ट्रो बॉन्डचे, सहा हजार कोटीच्या वर. देशाला कोण म्हणजे या जे जे देणार आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं, ब्लॅकमेलिंग करायचं, हा खंडणीचाच प्रकार आहे ना, हा खंडणीचा प्रकार आहे. हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक, तीनपाटच म्हणता येईल त्यांना, पण हे लोक आरोप करतात शिवसेनेवर, आदित्य साहेबावर. वाटतं हे हे काय आहे तुमचे, हे तर खंडणी आहे. ओपन ओपन खुलं कायद्याचं रूप देऊन खंडण्या वसूल करण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रकार आहे.
बरं,
सहा हजार कोटी रक्कम कशाला म्हणतात? ती एकट्या भारतीय जनता पार्टीला, त्या ज्या कंपन्यांच्या चौकशा त्यांच्या.
मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेसकडल्या मागून घेताय असं कळतंय, ज्या तुम्ही लढवणार आहात शिवसेना.
मला असं वाटतं ज्या चार जागा आहेत त्या आता आम्ही लढूच शंभर टक्के. संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागात आम्ही क्लिअर लढू. आमचे आता त्यातले दोनचे तर उमेदवार जाहीर झालेले आहे, धाराशिव आणि परभणीचे. आता प उद्या परवा मा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल, त्यावेळेस मला असं वाटतं टेंटेटिव्ह हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल.
नांदेड आणि जालना तुम्ही मागताय अशी सुद्धा माहिती आहे.
नाही, नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद आहे. शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं. सगळे युनिट शिवसेनेचे संघटनात्मकदृष्ट्या चांगलं आहे, पण अशोकराव चव्हाण होते म्हणून आम्ही कधी, कारण ते यु आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं. परंतु आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली आहे, म्हणून ती सीट मागणं काही वावगं असं मला वाटत नाही.
उद्या राहुल गांधीच्या यात्रेचा समारोप मुंबईत होतोय आणि सभा सुद्धा आहे, त्याच्यामध्ये शिवसेना सहभागी होणार.
हो, जाणार आहे सगळं, हो जाणार आहे. आता माननीय संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले. धुळ्याला असो, नंदुरबारला असो, नाशिकला असो, सगळ्या शिवसैनिकांनी या भारत जोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे. मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्या जी सभा आहे राहुल गांधीची त्याच्यात सहभागी होतील.
ठीक आहे.
आचारसंहिता आज लागेल,
हा हो हा.
लागू दे त्याला काय
तयार आहे का तुम्ही?
तर त्याच्यात काय लगे, त्याला थोडी काही करून ठेवायचं आहे दहा लोट, याला नियम कायदे पाळायचे, ते नेहमीच आपल्याकडे चालू असतात. ते काय नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो.
रुपये.